नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता सध्या खंडोबाची यात्रा आहे आणि या यात्रेमध्ये नैवेद्यासाठी बाजरीच्या पिठाचे नागदिवे केले जातात. तर आज आपण बाजरीच्या पिठाचे पारंपरिक पद्धतीने नागदिवे कसे करतात ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपं आहे, पण आजकालच्या मुलींना माहिती नसतं की नागदिवे का केले जातात, कशासाठी केले जातात, किती केले जातात आणि करण्याची पद्धत कोणती. तर नागदिवे करण्याच्या सुद्धा वेगवेगळ्या पद्धती आहेत. आमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने नागदिवे केले जातात तीच पद्धत आज इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. नागदिव्यामध्ये घालण्यासाठी काय काय केलं जातं किंवा त्याची पूजा कशी केली जाते, अगदी परफेक्ट अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. पारंपरिक पद्धतीने नागदिवे कसे करायचे अगदी डिटेलमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे. या पद्धतीने नक्की करून पहा, तुमचे नागदिवे सुद्धा एकदम चवीला मस्त लागतील. या अगोदर सुद्धा मी तुम्हाला नागदिव्याची रेसिपी दाखवलेली आहे, पण ती खूप जुनी रेसिपी झालेली आहे. तीच रेसिपी माझी व्हायरल झाली होती नागदिव्याची आणि त्यामुळे आपले भरपूर सबस्क्रायबर वाढलेले आहेत. तर आता नवीन आपला परिवार मोठा होतोय, तर त्यांच्यासाठी खास आज मी परत एकदा नागदिव्याची रेसिपी दाखवणार आहे आणि परफेक्ट अशी दाखवणार आहे. माहिती यामध्ये मी तुम्हाला देणार आहे नागदिवे किती करायचे आणि ते कोणासाठी करायचे आणि का करायचे हे सगळं डिटेलमध्ये आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर या पद्धतीने नागदिवे करून पहा, एकदम चवीला मस्त लागतात आणि अगदी करायची सोपी पद्धत आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नागदिवे करण्या अगोदर आपण भाजी करून घेऊयात, कारण नागदिवेवरती घालण्यासाठी भाजी आणि भात लागतो. त्यासाठी सुरुवातीला मी भात आणि भाजी करून घेणार आहे. तर कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे. यामध्ये साधारण छोटे दोन चमचे एवढं तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये फक्त चिरून घेतलेला लसूण घालायचा आहे. जर तुम्हाला ही भाजी खाण्यासाठी सुद्धा आवडत असेल किंवा जास्तीची करणार असाल तर यामध्ये तुम्ही थोडीशी हिरवी मिरची घातली तरीही चालेल. लसूण थोडासा परतून घ्यायचा. आता यामध्ये कोणती भाजी घ्यायची, म्हणजेच नागदिव्यासाठी भाजी कोणती लागते, तर शक्यतो इथे हरभऱ्याच्या भाजीचा उपयोग केला जातो. तर नैवेद्यावरती हरभऱ्याच्या भाजीचा मान आहे म्हणून हरभऱ्याची भाजी घेतली जाते. तर माझ्याकडे थोडीशीच होती म्हणून मी हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे आणि थोडीशी मेथीची घेतलेली आहे, कारण प्रत्येकाकडे हरभऱ्याची भाजी असेलच असं नाही. तर त्यासाठी तुम्ही मेथीची भाजी घेऊ शकता किंवा तांदूळशाची असेल तर तांदूळशाची सुद्धा वापरू शकता. आता फक्त लसणाची फोडणी मी दिलेली आहे आणि यामध्ये आपण ही भाजी करून घेऊयात. तर भाजी पूर्ण अगोदर या फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आणि याच्यावरती मीठ घालूया, म्हणजे या भाजीला चांगलं पाणी सुटेल आणि भाजी मऊसूत अशी शिजेल. व्यवस्थित तेलामध्ये अगोदर थोडीशी परतून घ्यायची, म्हणजे तुम्ही डायरेक्ट भाजी घातल्यानंतर मीठ टाकलं तर मिठाचं प्रमाण कधीही जास्त होतं, कारण भाजी शिजल्यानंतर अगदी थोडीशीच होते. त्यासाठी अगोदर अशी तेलामध्ये पूर्ण मऊ करून घ्यायची आहे किंवा ती परतून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे परत एकदा मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट यामध्ये घातलं तरी चालेल, पण मी फक्त नैवेद्यासाठी भाजी बनवते आहे त्यामुळे मी यामध्ये दुसरं काहीही घातलेलं नाही. आता फक्त आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि इकडच्या गॅसवरती मी भात सुद्धा शिजायला घातलेला आहे, भात शिजत आलेला आहे. आता आपण नागदिवे तयार करून घेऊ. नागदिवे करण्यासाठी इथे मी दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर काही ठिकाणी कणकेचं सुद्धा नागदिवे केलं जातात. तर प्रत्येकाची पारंपरिक पद्धत वेगळी असते, त्यामुळे प्रत्येका भागामध्ये गेला तर वेगवेगळ्या पद्धतीने नागदिवे केलेले तुम्हाला पाहायला मिळतील. तर आमच्याकडे फक्त बाजरीच्या पिठाचे बनवले जातात, तर आज मी तीच पद्धत तुम्हाला दाखवते आहे. तर दोन वाट्या साधारण मी पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. यामध्ये बाकीचं काही घातलं जात नाही, फक्त मीठ घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर आता नागदिवे किती करायचे आणि त्यासाठी किती पीठ लागणार आहे ते सुद्धा मी प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला मी दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे, साधारण मीडियम साईजच्या दोन वाट्या घेतलेला आहे. याचं परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला नागदिवे केल्यानंतर सांगेन, कारण आता सध्या मी थोडंसंच पीठ घेतलेलं आहे आणि मला पंचवीस नागदिवे करायचे आहेत. तर त्यासाठी एकदम परफेक्ट असं पीठ किती लागेल ते मी पुढे तुम्हाला सांगेनच. तर पंचवीस नागदिवे कशासाठी करायचे आणि कोणाचे करायचे ते अगोदर आपण पाहूयात. पण आपण रेसिपी करत करत हे सगळं बोलूयात, कारण बऱ्याच बरेच मेसेज मला आलेले आहेत. तर तुम्ही खूप बडबड करता किंवा फालतूच बोलता किंवा वायफळ बडबड करता असे मेसेज मला येतात. पण प्रत्येक पॉइंट ना पॉइंट रेसिपी मधला मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याला जर तुम्ही बडबड म्हणत असाल तर तुम्हाला जी माहिती मिळणार आहे ती अजिबात <laughs> मिळणार नाही, त्यामुळे मी सांगण्याचा थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेन. तर मी आता सुरुवातीला तुम्हाला नागदिवे किती आणि कोणासाठी करायचे ते सांगते. तर मी पंचवीस नागदिवे करणार आहे. तर पंचवीस नागदिवे प्रत्येक देवाच्या नावचे पाच पाच करायचे असतात आणि घरातली जेवढी तुमची पुरुष मंडळी आहेत त्यांच्या नावचे पाच पाच करायचे आहेत. तर माझ्या घरामध्ये माझे सासरे, माझे पती आणि माझा मुलगा आहे, तिघ जण आहेत. आणि खंडोबाचे पाच आणि आपला जो कुळस्वामी असतो म्हणजेच आमचा भैरवनाथ हा कुळस्वामी आहे, तर त्या कुळस्वामीच्या नावचे पाच असे पंचवीस नागदिवे मला बनवायचे आहेत. तर तुमच्या घरामध्ये किती लोक आहेत किंवा तुमचा कुळस्वामी कोणता आहे त्याप्रमाणे तुम्ही नागदिवे बनवू शकता. तर हे पीठ आपलं छान असं मळून होतंय. तर हे चुरून थोडंसं घ्यायचं म्हणजे नागदिवे अगदी छान असे करता येतात. इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे आणि खूप जास्त सैल मळायचं नाही, थोडंसं घट्टच मळायचं म्हणजे नागदिवे छान करता येतात. तर यातला छोटासा गोळा काढून घेऊयात, म्हणजे तुम्हाला जेवढ्या साईजचे नागदिवे करायचे आहेत त्यानुसार तुम्ही करू शकता. तर आमच्या इकडे जी साईज केली जाते किंवा ज्या साईजचे नागदिवे केले जातात ती साईज तुम्हाला मी दाखवते आहे. हे पहा, अशा पद्धतीने त्या गोळीचा असा रोल करून घ्यायचा आणि त्याला दोन्ही बाजूनी असं आरतीला जसे गोल वाट्या असतात अगदी त्याच पद्धतीने अशा दोन्ही बाजूनी त्याला वाट्या करून घ्यायच्या. आणि थोडस याचं जे टोक आहे ते असं दाबायचं म्हणजे याला व्यवस्थित असा दिव्यांचा आकार येतो. तुम्ही पाहू शकताय मस्त असा आपला दिवा तयार झालेला आहे. आणि हे, हे दिवे करत असताना एक पूर्वतयारी करायची आहे. तर एक मोदकाची चाळण घ्यायची, त्याला थोडंसं आतून तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे डायरेक्ट आपल्याला यामध्ये हे दिवे ठेवता येतात. आणि गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे. मी सुरुवातीला दिवे करण्या अगोदर हे पाणी गॅसवरती उकळायला ठेवणार आहे. तर आता आपण दिवे तयार करून घेऊयात. अगदी दिवे तयार करण्याची सोपी पद्धत आहे, पण काही जणांना माहितीही नसते, कारण जे लोक सिटीत राहतात किंवा पुणे मुंबईमध्ये राहतात तर त्यांचे त्यांना माहिती मिळणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मी ही अगदी पारंपरिक पद्धतीने हे नागदिवे कसे करायचे तीच रेसिपी मी आज तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण सगळे नागदिवे अगोदर करून घेऊयात. सगळे नागदिवे मी करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. अगदी एकसारखे असे सुंदर नागदिवे आपले तयार झालेले आहेत. एकसारखी गोळी घेतली की एकसारखा दिवा तयार होतो. आणि आता याला पीठ किती लागलं ते मी तुम्हाला सांगते. तर इथे मी हे पंचवीस दिवे करून घेतलेले आहेत. अगदी थोडंसं पीठ उरलेलं आहे, म्हणजेच टोटल आपल्याला दोन वाट्या पीठ लागलेलं आहे.
तर वाटी कोणती घ्यायची, तर रोजच्या जेवणातली अशी मीडियम साईजची वाटी असते, त्या वाटीने दोन वाट्या घेतलं की पंचवीस दिवे तयार होतात, किंवा तुम्हाला कमी करायचे असतील तर कमी प्रमाण घ्या. अशा पद्धतीने पिठाचं प्रमाण घेऊन तुम्ही हे नागदिवे तयार करू शकता. आता नागदिवे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आपण पाणी उकळायला ठेवले, त्या पाण्याच्या वाफेवरती हे नागदिवे शिजवून घ्यायचे आहेत. तर आता आपण ही चाळण त्या पातेल्यावरती ठेवूया. पाण्याला उकळी आलेली आहे. असं उकळत्या पाण्यावरती हे वाफवायला ठेवले की लगेच वाफवतात. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक दहा ते पंधरा मिनिटे छान हे शिजवून घ्यायचे आहे. सगळे दिवे आपले तयार झालेले आहेत. आता या दिव्यांची पूजा कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. तर जे आपल्या घरामध्ये देवघर असतं त्याच्या समोरच एक पाट मांडायचा, त्याच्यावरती एक कापड टाकायचं आणि त्याच्यावरती हे ताट ठेवायचं आणि सुरुवातीला या दिव्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. तर तुम्हाला सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू लावायचं नसेल तर या पुढच्या पाच दिव्यांना फक्त लावलं तरीही चालेल, पण आमच्या इकडे सगळ्यांना लावतात म्हणून मी लावून घेते. हळदी कुंकू लावून झाल्यानंतर इथे मी या वाती तयार करून घेतलेल्या आहेत. तर पंचवीस वाती आपल्याला करून घ्यायच्या आहेत आणि त्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. तर पंचवीस वाती आपल्याला पूर्ण या पंचवीस दिव्यामध्ये घालायच्या नाहीत, तर पाच पाचचे असे मी गठ्ठे करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. आणि या पुढच्या पाच दिव्यांमध्ये फक्त आपल्याला या वाती घालून घ्यायच्या आहेत. वाती तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत, तेलामध्ये नाही. अशा पद्धतीने फक्त पुढच्या पाच दिव्यांमध्ये तुम्ही घातल्या तरी चालेल, कारण आमच्या इकडे जसं करतात तीच पद्धत मी तुम्हाला दाखवते आहे. तुमच्याकडे सगळे दिवे लावले जात असतील तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. आता काय करायचं, या दिव्यांवरती अगदी थोडं थोडं भात घालायचा आहे. भात घालून झाला की अगदी थोडी थोडी भाजी याच्यावरती घालायची आहे. पहा, अशा पद्धतीने या सगळ्या दिव्यांवरती ही भाजी घालायची आहे. भात भाजी घालून झाली की वरून थोडीशी अगदी थोडी थोडी साखर घालायची आहे किंवा तुम्ही गूळ घातला तरीही चालेल. अ, दिवे लावून झाल्यानंतर किंवा पूजा करून झाल्यानंतर हे दिवे खाल्ले जातात. तर हे दिवे तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर वरणाबरोबर खाऊ शकता किंवा दुधाबरोबर खाऊ शकता किंवा याच्यावरचे भात आणि भाजी बाजूला काढून घ्यायची आणि नंतर याला तूप लावायचं आणि तूप लावून सुद्धा हे दिवे खायला खूप भारी लागतात. तर आमच्या इकडे तूप लावूनच खाल्ले जातात, खूप आवडीने सगळे हे दिवे खाल्ले जातात. आणि आता आपण हे असंच ताट देवघरासमोर ठेवून याचे दिवे लावून घेऊया.
जोपर्यंत या दिव्यातलं तेल किंवा तूप जळतंय तोपर्यंत हे दिवे असेच ठेवायचे. जेव्हा आपोआप ते विझतील त्यावेळेस ते ताट उचलून आपण किचनमध्ये नेऊन झाकून ठेवलं तरीही चालेल. आणि आता इथे व्यवस्थित आपली पूजा दिव्यांची झालेली आहे. उदबत्ती लावायची, आरती करायची आणि याची दिव्यांची पूजा करायची आणि प्रार्थना करायची. इथे माझी पूजा संपन्न झालेली आहे. ही नागदिव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझी प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.